पोहे, इडली, उपीट खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा असा टेस्टी आणि चटपटीत नाश्ता. ह्या नाश्त्याला जे घरामध्ये साहित्य असतं ना त्यापासूनच आपण हा नाश्ता बनवलेला आहे आणि चव तर अप्रतिम लागते. तुम्ही एकदा बनवला ना की तुम्हाला घरामधनं सर्वांची फरमाईशच येईल की पुन्हा हा नाश्ता बनवण्याची, असा हा टेस्टी नाश्ता आहे. हॅलो, the spicy kadhai किचनमध्ये आज आपण असा मस्त टेस्टी क्रिस्पी नाश्ता बनवणार आहोत. एकच पळी तेलामध्ये आपण इथे छान असा मस्त टेस्टी नाश्ता बनवलेला आहे. मस्त खायला चटपटीत टेस्टी असा नाश्ता आहे, नक्की ट्राय करा. बघा, दिसायला जेवढा छान दिसतोय ना तेवढाच तो खायला पण नाश्ता आपला अतिशय टेस्टी आहे. इथे एकच पळी भरून तेल टाकून घ्यायचं आहे. इथे जिरे ॲड केले, त्यानंतर मोहरी ॲड केली. इथे मी दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतल्या, त्या पण ॲड केलेल्या आहे. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तुम्ही इथे घेऊ शकता. इथे एक कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे, तो पण आपण ह्याच्यामध्ये ॲड केला. तो पण इथे आपण छान हलकासा फ्राय करून घेणार आहोत. आता इथे अर्धी वाटी मी इथे कोबी असा उभा चिरून घेतला, तो पण ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे, तो पण आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. एक टोमॅटो इथे बारीक चिरून घेतला, तो पण ह्याच्यामध्ये लगेच टाकून घ्यायचा आहे आपण. इथे लगेच मीठ टाकून घ्यायचं, ते पटकन शिजेल. हळद टाकली अर्धा चमचा. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यामुळे काय होतं, हे पटकन शिजल्या जातं. एक दोन तीन मिनटं आपण आता हे छान होऊन देणार आहोत. मस्त असं फ्राय झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. ते मी चाट मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, तो ॲड केलेला आहे ह्याच्यामध्ये. अर्धा चमचा लाल तिखट, त्यानंतर इथे थोडासा गरम मसाला, इथे मी एक चमचा भरून तीळ ॲड केलेले आहे. ते थोडासा हातावर कुस्करून ओवा ॲड केलेला आहे. इथे आपण भरपूर सारी कोथिंबीर ॲड केलेली आहे. थोडीशी इथे पालक पण चिरून टाकलेली आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा. इथे रवा टाकल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं. इथे गठुळ्या होऊन द्यायच्या नाही आपल्याला, गाठी पूर्ण असा छान मिक्स करून घ्यायचा याच्यामध्ये. याचप्रमाणे इथे बनवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला दिसतंय का कुठेच इथे आपण अशा गठुळ्या ठेवायच्या नाही आहे. हे बघा, पूर्ण असा सॉफ्ट झालेलं आहे. असंच इथे परफेक्ट बनवून घ्यायचं आहे. मस्त घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. असंच परफेक्ट करून घेतलेलं आहे मी. पूर्ण पाणी इथे आटलं गेलेलं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. आता आपण इथे गॅस बंद करणार आहोत. आता कढई आपण खाली उतरून घेऊया. हे छान मस्त असं थंड होऊन देऊया.
इथे मी अर्धी वाटी पोहे असे घेतलेले, हे छान असे बारीक मिक्सरला फिरून घेतलेले, असेच इथे बारीक करून घ्यायचे. आणि हे पोहे जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, असेच परफेक्ट करून घ्यायचे मिक्सरला फिरून. आता आपण हे मिश्रणामधनं थोडासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि त्याला असा आपण आकार द्यायचा. हे बघा, असा सेम चहू बाजूनी त्याला असा आकार द्यायचा. इथे मी पोह्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर चिरून ॲड केलेली आहे. आता आपण हे जे बनवलेलं आहे ना कटलेट, ते आता आपण ह्याच्यामध्ये छान घोळून घ्यायचे आपल्याला. हे बघा, सर्व कटलेटला मी असं हे छान ह्याच्यामध्ये घोळून घेतलेले, पूर्ण चहू बाजूनी छान लागले गेलेले आहे. असेच सर्व बनवून घेणार आहे मी आता. इथे आपण सर्व नाश्ता असा असा एकसारखा इथे मी बनवून घेतलेला आहे. आता आपण इथे पॅन ठेवलेला आहे, एक पळी भरून इथे मी तेल ॲड केलेलं आहे. तर इथे तेल छान तापलं ना की आपण इथे एक एक करून हे सोडून घ्यायचे. इथे जर तुम्हाला तळून घ्यायचे तर तुम्ही इथे तळून पण घेऊ शकता, पण इथे मी शालो फ्राय करून घेत आहे. मीडियम गॅसवरच हे शालो फ्राय करून घ्यायचे. इथे चेक करूया झाले का, सावकाश इथे बघायचे झाले का. हे बघा, इथे अशी सावकाश आपण इथे चेंज करून घेतलेलं आहे. एकच पळी तेलामध्ये छान होतात. हे बघा किती छान कलर आलेला आहे. फक्त हे चेंज करताना सावकाश करायचे. हे बघा, इथे आपण सर्व साईड चेंज करून घेतलेली आहे आणि छान मस्त असा कलर आलेला आहे. तेवढंच खायला ते छान क्रिस्पी लागतात. नक्की ट्राय करून बघा. हे बघा, इथे कमी साहित्यामध्ये आणि एकच पळी तेलामध्ये आपण इथे छान असा मस्त टेस्टी नाश्ता बनवलेला आहे. आता हा झाला आहे मस्त खायला चटपटीत टेस्टी असा नाश्ता आहे. नक्की ट्राय करा. बघा, दिसायला जेवढा छान दिसतोय ना तेवढाच तो खायला पण नाश्ता आपला अतिशय टेस्टी आहे. चला आता हे काढून घेऊया आपण, झालेच आहे. आता इथे दुसरेही मी तसेच सोडून घेणार आहे. पुन्हा मी इथे एक पळी तेल ॲड केलेलं आहे. फक्त सोडताना सावकाश सोडायचे, तेल प्रचंड गरम आहे. इथे गॅसची फ्लेम आहे ना ही मीडियमच ठेवायची, हाय ठेवायची नाही, नाहीतर ते खालून आहे ना करपतात. मीडियम गॅसवरच हे शालो फ्राय करून घ्यायचे. पण हे सावकाश, हे बघा याची साईड चेंज करून घेतलेली आहे. मस्त कलर येतो असा. आणि हा नाश्ता जो मी बनवला ना तो तुम्ही एकदा बनवून बघा. जेवढा कलर इथे छान आला ना तेवढेच हे खायला क्रिस्पी लागतात.
आणि आपण मेन म्हणजे इथे एकच पळी तेलामध्ये इथे शालो फ्राय करून घेतलेले. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि पुढचाही मी सर्व नाश्ता असाच शालो फ्राय करून घेणार आहे. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.